मग कसं काय मंडळी, तर आज आपण आईला विचारूया आई काय खाणार आहे. आई, आई
काय ग?
आज काय खाणार?
चिकन कलेजा फ्राय खाणार.
बरं ठीक आहे. मग काय घेतली चावी आणि निघाले बाहेर. साहित्य नव्हतं आणायला, लिफ्ट बोलवली काय राव वरच गेली. मग खाली आले, आईची डिमांड होती, म्हणलं विषय आहे का पूर्ण करणार ना. मग काय सगळ्यात पहिलं चिकन आणायला गेले, कलेजी वजन केलं आणि मग पाव आणायला गेले. मग आपलं सगळं चिकन आपण घेऊन आलेलो एका पाटीत. सगळ्यात पहिले तर आपण वतून घेऊ. कलेजी आहे पाव किलो आणि हे आपलं चिकन खिमा आहे पाऊण किलो. आता आपण हे लिंबू आता आपल्या खिमाला आपण स्वच्छ धुवून घेऊया. एक चमचा दही आणि मोठा चमचा अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट यामध्ये ॲड करू. आता आपण हे सगळं टाकलेलं हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊ. आपल्या खिम्याला व्यवस्थित असं लावून घेऊ. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय सगळं. आता आपण एक भांडं ठेवूया. आता यामध्ये एक टेबलस्पून आपण गावरान तूप टाकू. आता यामध्ये दोन चमचे तेल टाकू. आता आपला खिमा आपण या भांड्यात ट्रान्सफर करून घेऊ. आता यामध्ये हळद टाकू वन टीस्पून, चवीनुसार मीठ ॲड करू. आता आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊ. खिमा शिजेपर्यंत आपण स्टीम करून घेऊ. आता आपला खिमा शिजेपर्यंत आपण दोन मोठे कांदे बारीक कापून घेऊ. आता आपण दोन मोठे टोमॅटो कापून घेऊ. आता आपण यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. आता आपण चिरलेले कांदे यामध्ये टाकून घेऊ. आता यामध्ये आपण टोमॅटो घालू. भाजलेला कांदा, टोमॅटो आणि भाजलेले आपले खोबरे आपण बारीक मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊ फाईन.
आता आपला खिमा व्यवस्थित शिजलाय. मसाल्यांमध्ये मी घेतलंय घरचं काळं तिखट, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड आणि हे आहे तेजपत्ता. आता आपण पहिल्यांदा फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल टाकून घेऊ. आधी कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याची जी पेस्ट केली ती घालून घेऊ आधी. आता आपला मसाला तेल सोडायला सुरुवात झाली आहे, पूर्णपणे भाजलेला आहे व्यवस्थित. आता आपण मसाले घेतले होते तेवढे सगळे ॲड करून टाकू आणि मिक्स करू व्यवस्थित. आपले मसाले टाकलेले खाली चिटकू नये म्हणून आपण थोडंसं वरून पाणी ॲड करू, थोडंसंच करायचंय. आता आपण एक वाफ काढून घेऊ म्हणजे आपले सगळे मसाले व्यवस्थित शिजतील. ए हे नाद खुळा, एकच नंबर आपले मसाले शिजलेत. तर आता आपला मसाला तेल सोडायला सुरुवात केली. आता आपण शिजवून घेतलेला खेमा यामध्ये टाकूया. आता आपण आपल्या क्वांटिटीनुसार पाणी घालून घेऊ. आता आपण पाणी ॲड केल्यानंतर याला एक वाफ देऊया. आता आपण एका पॅनमध्ये तूप टाकू आणि हे ब्रेड भाजून घेऊ व्यवस्थित. आता आपण ओपन करूया, कशी झाली बघूया. राडा एकच नंबर तरी आली, आपली भाजी झाली आहे. ताट ऑल सेट झाले. आता आपण आईला नेऊन देऊ आणि रिॲक्शन बघू. आई कसं झालंय?
एकच नंबर.
रेसिपी सक्सेसफुल झाली हे आईच्या रिॲक्शन वरूनच आपल्याला आता समजून गेलेलं आहे. तर आई तर आपल्याला रोजच जेवण करून घालत असते, पण आपण कधीतरी आपल्या हाताचं आपल्या आईला जेवण करून घालत जा. सुख म्हणजे नक्की काय असतं समजून जाईल तुम्हाला. तर रेसिपी कशी झाली मला कमेंट करा. Subscribe to my YouTube channel which is Sanika Entertainment. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. तर याच्यासोबत मी इथंच थांबते. Bye bye guys.